गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांनी राजा जनकाचे गर्व हरण केल्याची कथा. एके दिवशी ब्रह्मर्षी नारद गणपती बाप्पांना भेटायला गेले होते. त्यांनी त्यांचे क्षेम कुशल विचारले. मग गणपती बाप्पा म्हणाले, हे मुनिवर, आज आपले येथे कसे आगमन झाले? नारद मुनी म्हणाले, देवा, मिथिलेचा राजा जनक खूपच उदार आहे असे मी ऐकले होते, म्हणून त्याला भेटण्यासाठी त्याच्याकडे गेलो होतो. मी त्याच्या औदार्याचा गौरव केला व म्हणालो, हे राजा, तुझ्यावर गणपती बाप्पाची कृपा आहे. ते तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करतात, तुझी कोठारे कोशागारे भरून ठेवतात. म्हणूनच तू उदार हस्ते दान धर्म करू शकतोस असे मला वाटते. यावर तो म्हणाला, हे विधिसुता, मी ब्रह्मज्ञ आहे. मीच त्रैलोक्याचा स्वामी आहे. कर्ता, कारण, कर्म हे सर्व मीच आहे. म्हणून माझी कोठारे व खजिने नेहमी भरलेले असतात. देवा, तू असे काही बोलेल याची मला अपेक्षाच नव्हती. मी त्याला म्हणालो, जनका, हे तू काय बोलत आहेस? या जगात एका ईश्वरा वाचून कोणी मोठा नाही. हे तुझे गर्विष्ठ बोलणे मला अजिबात आवडलेले नाही. तुझा गर्व खोटा आहे हे लवकरच तुझ्या लक्षात येईल. देवा, त्यानंतर मी सरळ तुमच्याकडे आलो. आता जनकाच्या गर्वाचे हरण कसे करायचे हे तुम्हीच ठरवा. एवढे बोलून नारद वैकुंठास निघून गेले. काही दिवसांनी गणपती बाप्पा एका गरीब ब्राह्मणाचे रूप धारण करून जनकापाशी गेले व म्हणाले, राजा, मी भुकेला आहे. मला खाऊ घातलेस तर तुला शतयज्ञाचे पुण्य मिळेल. या ब्राह्मणाच्या रूपाने कोणीतरी देव आपली परीक्षा पाहण्यासाठी आलेला आहे हे जनकाच्या तत्काळ लक्षात आले. पण जनक काहीही बोलला नाही. त्याने ब्राह्मणाला भोजनगृहात नेले व तेथील आचार्यांना त्या अतिथीला पोटभर जेवू घालण्यास सांगितले. त्या समयी हजारो माणसे जेवतील एवढे अन्न भोजनगृहात तयार होत होते. ब्राह्मण भोजनास बसला. आचारी वाढत गेले व तो खातच गेला. बघता बघता सर्व स्वयंपाक त्याने खाल्ला. ती त्याची अचाट लीला पाहून आचारी व कर्मचारी घाबरले. त्यांनी सर्व प्रकार राजाच्या कानावर घातला. ब्राह्मणाच्या रूपाने कोणीतरी राक्षसच आला असावा अशी शंकाही व्यक्त केली. तेव्हा भुकेल्या ब्राह्मणाला भोजन नाकारल्यास सत्वहानी होईलच, दुष्कीर्तीही पदरात पडेल असा विचार करून जनकाने त्या ब्राह्मणाला वाढतच राहा असे आचार्यांना सांगितले. त्यानंतर राजकर्मचाऱ्यांनी कोठारातील सर्व अन्न शिजवून त्या ब्राह्मणास खाऊ घातले, पण त्याची काही तृप्ती होईना. शेवटी सर्व नगरातील अन्नही शिजवून घातले तरी तो खायला मागतच राहिला. तेव्हा मात्र जनकाने त्या ब्राह्मणासमोर जाऊन दिलगिरी व्यक्त केली आणि लज्जेने मान खाली घालून उभा राहिला. तेव्हा ब्राह्मणरूपी गणपती बाप्पांनी त्याच्या ऐश्वर्याचा व दातृत्वाचा धिक्कार केला आणि ते तिथून निघून गेले. मग ते त्रिशिर व विरोचना या दाम्पत्याच्या घरी गेले. ते दोघे गणपती बाप्पाचे परमभक्त होते. ब्राह्मण त्यांना म्हणाला, जनकाची दातृत्व कीर्ती फक्त कानानेच ऐकावी. तो माझ्यासारख्या भुकेल्या ब्राह्मणाला पोटभरही जेवू घालू शकत नाही. राजाची ही अवस्था असेल तर नगरजनांची काय असेल? भक्तिभावाने कोणी कणभर जरी दिले तरी मी संतुष्ट होतो, पण उद्दामपणाने कोणी मनभर जरी दिले तरी मला त्याचे कौतुक नाही. बाबांनो, मी भुकेला आहे, घरात काही खायला असेल तर द्या. त्रिशिराने त्या अतिथीला हात जोडले व विनम्र होऊन म्हणाला, हे ब्राह्मण देवता, माझ्या घरात जेवढे काही अन्न होते ते मी राजाच्या अतिथीसाठी आधीच देऊन टाकले आहे. त्यामुळे तुम्हाला खाऊ घालण्यासाठी माझ्याकडे आत्ता काहीही नाही. मला क्षमा करा. पण हां, सकाळी मी गणेश पूजनासाठी काही दुर्वा आणल्या होत्या, त्यापैकी एक दुर्वांकूर शिल्लक आहे, तो मी तुम्हाला देतो. कृपा करून त्याचा स्वीकार करा. त्रिशिराच्या मधुर विनम्र बोलण्याने ब्राह्मणरूपी गणपती बाप्पाला संतोष वाटला. त्यांनी ती दुर्वा आवडीने खाल्ली व तृप्तीचा ढेकर दिला. त्यांनी त्यांच्या ओरिजिनल रूपात प्रकट होऊन त्या दोघांना दर्शन दिले व म्हणाले, मी तुमच्या भक्तीने प्रसन्न झालो आहे, तरी तुम्ही इष्टवरदान मागून घ्या. तेव्हा त्रिशिर आणि विरोचना म्हणाले, देवा, तुझ्या दर्शनाने आम्ही धन्य झालो आहोत. तू आमच्यावर प्रसन्न आहेस यातच आम्हाला सर्व काही मिळाले. आणखी आम्हाला कसलीही अपेक्षा नाही. तथापि जन्मोजन्मी तुझीच भक्ती करता यावी एवढीच विनंती आहे. हे त्यांचे निस्वार्थ बोलणे ऐकून गणपती बाप्पाला फारच समाधान वाटले. तथास्तु असा आशीर्वाद देऊन ते अंतर्धान पावले. फ्रेंड्स, आजच्या कथेत आपण हे पाहिले की गणपती बाप्पा भक्तिभावाने कोणी कणभर दिले तरी प्रसन्न होतात, पण कोणी गर्वाने दिले तर त्यांना त्याचे कौतुक नसते. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.